राम राम.
राम राम. कस काय येणं केलं?
मला एक भारी चप्पल दाखवा, एकदम अशी चप्पल दाखवा की मी रस्त्याने चाललो ना, लोकांनी माझ्याकडे बघितलं पाहिजे, अशी चप्पल दाखवा हा.
बर बर बर, कसली नंबर एक द्यायची चव्हाण साहेब तुम्हाला चप्पल?
हो.
किती आहे? 7 नंबर लागते का 8? अशी एक नंबर एक चप्पल आहे चव्हाण साहेब ही, अख्ख्या गावात मार्केटमध्ये कोणापाशी नाही. आम्ही काय फक्त अगोदर दाखविताना एका पायाची दाखवितात बरं का. गेल्या वेळेस बी असंच करून बघून बघून गेला आणि पळाला. आता ह्या वेळेस गटला, आता बघ थांब जरा.
तुला वाटलं का मी पळून चाललोय? पळून नाही चाललो, <laughs> बघत होतो. भारी चप्पल आहे बाबा. हे पहिले गेल्या बारीचे आणि हे आताचे पैसे. <laughs> माफ करा मला. <laughs> चांगली.
हे गेल्या वेळेचे झाले, हे जे 2100 रुपये द्यायचे तेव्हा जायचं, नाही तर लयच मारीन बघा आता. 2100 सारखा मारीन मी तुम्हाला बरं का, कुत्र्यासारखा. आणखीन 2100 रुपये द्यायचे काय?